सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या संध्याकाळपासून अमावास्या चालू होणार आहे आणि ही अमावास्या परवा संपणार आहे. तर उद्या संध्याकाळी 7:36 ही अमावास्या चालू होणार आहे आणि परवा संध्याकाळी 6:05 ही अमावास्या संपणार आहे. हा अमावास्या म्हणजे मौनी अमावास्या ह्या नावाने ही ओळखली जाणारी अमावास्या आहे. अमावास्या ही एक प्रत्येक वेगवेगळे आपला महत्त्व घेऊन प्रत्येक महिन्यात येत असते ती अमावास्या. ही अमावास्या मौनी अमावास्या म्हणून ओळखली जाते आणि ह्या अमावास्येचा व्रत सुद्धा केला जातो. ह्याचा व्हिडिओ कालच मी टाकलेला आहे, जाऊन तुम्ही पाहू शकता. तत्पूर्वी मी माझ्या स्वतःच्या हाताने हे हेअर ऑइल बनवलेलं आहे. ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल प्युअर आहे 100% आणि 100% ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. तर आपले जर का केस पांढरे होत असतील, अकाळी गळत असतील किंवा पांढरे होत असतील किंवा केसांमध्ये कोंडा होत असेल, अशा खूप साऱ्या समस्या तुमच्या केसांमध्ये होत असतील तर त्या हे तेल सर्व काही दूर ठेवतं. आणि ह्या तेलाची खरेदी करायची असेल किंवा माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हॉट्सअपचा एक स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनला सुद्धा मी नंबर देते, त्या व्हॉट्सअपला येऊन तुम्ही हाय करा, ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. अत्यंत सुंदर आणि काळेभोर केस ह्या तेलाने होतात. तर ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी व्हॉट्सअपला येऊन नक्कीच हाय करा आणि ह्या तेलाला, ह्या प्रोडक्टला तुम्ही उत्तम प्रतिसाद द्याल ह्याची अपेक्षा मी तुमच्याकडून करते. आज आपल्या एका ह्या अमावास्येच्या वेगळ्या विषयाकडे वळूया. काय करायचं आहे बघा, बऱ्याच घरांमध्ये खूप साऱ्या समस्या असतात. म्हणजे कसं तर एखाद्या घरामध्ये आपण ज्या वेळेला बाहेरून जरी बघतो तरी त्या घरात जाऊ नये असं वाटत असतं किंवा त्या घरामध्ये नेहमी काही ना काही तरी संकट येत असतात. खूप सारी निगेटिव्हिटी ह्या घरात साचलेली असते, त्यामुळे त्यांच्या घरात नेहमी काही अशुभ घडत असतं. कोणीतरी आजारी पडणं, आलेला पैसा त्याच पावलाने माता लक्ष्मी बाहेर जाणं, म्हणजे घरात पैसा टिकत नाही किंवा कटकटी होत असतात, भांडणं होत असतात, लोक व्यसनाधीन होत असतात. अशा एक ना अनेक समस्या जर तुमच्या घरात होत असतील तर ह्या समस्यांचा उपाय ह्या मौनी अमावस्येला करा. मी जे सांगते तो एकदम नवीन उपाय आहे आणि खूप प्रभावशाली हा उपाय आहे. व्यवस्थितपणे ऐका आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. काय करायचं आहे सांगते ऐका. आपल्या घरात 1 2 3 4 जितके पण रूम असतील तितक्या रूममध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट एका ट्रान्सपरंट ग्लास घ्यायचा आहे. जे काचेचं असेल तरीही चालेल किंवा प्लास्टिकचं जे आता आपल्याला बाजारात अवेलेबल असतात डिस्पोजेबल ते घेतलं तरीही चालेल, परंतु काचेचं नसेल तरी प्लास्टिकचं घेतलं तरी पण ते ट्रान्सपरंट हवं, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्या ग्लासात आपल्याला एक पूर्ण भरून ते ग्लास पाणी घ्यायचं आहे. 4 रूम असतील तर 4 ग्लास घ्या आणि त्या ग्लासामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट त्यात मीठ घाला. ते सेंधा मीठ असलं तरी चालेल, समुद्री असेल तरीही चालेल, म्हणजे जे जाड असतं काळं असतं ते असेल तरीही चालेल, किंवा आपण जे रोज जेवणात खातो ते असलं तरीही चालेल, कुठलंही असेल मीठ तरीही चालेल. हे मीठ घ्यायचं, थोडं थोडं जितके रूम असतील तितके ग्लास तयार करा आणि त्या ग्लासांमध्ये थोडं थोडं मीठ घाला. आता त्यानंतर काय करायचं, आता तुम्हाला त्या प्रत्येक ग्लासामध्ये एक एक लिंबाचा तुकडा घालायचा आहे. बघा, त्या लिंबाचा तुकडा म्हणजे कसं, जे आपण लिंबाचा रस काढतो आणि राहिलेलं जे साल आहे ते साल आपल्याला घालायचं आहे. पूर्ण लिंबू किंवा पूर्ण लिंबाची फोड रसासकट टाकायची नाही, तर सालच टाकायचं आहे. आणि त्यानंतर समजा एक तुमचं बेडरूम असेल, एक हॉल असेल, किचन असेल, अशा पद्धतीत कुठल्याही दिशेला कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा. उद्या अमावस्या आहे, उद्या संध्याकाळीच हा तुम्ही उपाय करायला सुरुवात करा. प्रत्येक रूममध्ये एक एक ठिकाणी असं ठेवा. आता राहिली कुठली जागा तर टॉयलेट आणि बाथरूम. आता ह्यासाठी एक छोटी छोटी वाटी घ्यायची, जी ट्रान्सपरंट नसेल तरीही चालेल. 2 वाट्या घ्या, जितके बाथरूम टॉयलेट असेल तितक्या वाट्या घ्या. त्यामध्ये पुन्हा थोडंसं काळे मीठ घाला. आता ह्यात तुम्हाला पाणी घालायचं नाही, थोडीशी तुरटीची पावडर घालायची आहे चिमूटभर. आणि जिथे टॉयलेट बाथरूमच्या खिडक्या आहेत तिथे हे नेऊन ठेवायचे आहेत सर्व वाट्या. आता ह्या वाट्या ठेवल्याच्या नंतर आपल्या घराच्या सेंटरला उभं राहायचं आणि काय म्हणायचं बघा, जिथे तुम्ही ग्लास ठेवली असतील तिथे ग्लास असतील, जिथे टॉयलेट बाथरूमच्या खिडक्या असतील तिथे वाट्या असतील तिथेच ठेवायचं. घराच्या सेंटरला उभं राहायचं आणि म्हणायचं की माझ्या घरात जितकी काही लहान मोठी कमी जास्त जितकी काही निगेटिव्हिटी आहे ती त्या सर्व ग्लासांमध्ये गेलेली आहे किंवा जाऊ दे, गेलेली आहे असंच म्हणा, म्हणजे तो पॉझिटिव्ह एक तुम्ही बोललेला वाक्य असेल तर असं म्हणा. खूप वेळेला म्हणा, सर्व काही गेलेलं आहे, त्यात आपल्या सगळ्या कटकटी निगेटिव्हिटी त्यात गेलेले आहेत आणि माझं घर पुन्हा नव्याने अगदी सुखसमृद्धीने भरून आलेलं आहे असं मनात मनात म्हणा. आणि त्यानंतर बघा 5 मिनिटे एका जागेवर स्थिर राहा आणि ह्या सर्व मनात तुम्ही मनातल्या मनात हे सर्व वाक्य बोला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही अमावास्या संपणार आहे. आता अमावास्या संपल्याच्या नंतर बघा तुम्ही ग्लासामधलं पाणी बघा, जर का खूप सारी निगेटिव्हिटी असेल तर ते पाणी खूप जास्त रंग बदललेलं असेल, जर निगेटिव्हिटी नसेल तर तिथे हलकासा पाणी कलर चेंज झालेला असेल, परंतु खूप सारी निगेटिव्हिटी असेल तर त्यातला कलर खूप बदललेला असेल. आता ह्या सगळ्या ग्लासांचं आपण दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला अमावस्या संपते ती सर्व ग्लासे एकत्र करायची आणि बाथरूममध्ये फ्लश करून टाकायचं हे सर्व पाणी ग्लासातलं. डिस्पोजेबल ग्लास असेल तर तुम्ही ती फेकून द्या आणि काचेची ग्लास घेतलेली असेल ती स्वच्छ धुवून पुन्हा तुम्ही वापरू शकता नव्याने. आता त्या वाट्यांचं काय करायचं ज्यात मीठ घातलंय, आता हे मीठ 8 दिवस तिथेच राहू द्या, त्यानंतर ते सुद्धा बाथरूममध्ये फ्लश करून टाका. अशी ही निगेटिव्हिटी जी आपल्या घरात आहे ती सर्व ह्या ग्लासांमध्ये मिठांमध्ये, आपल्याला माहिती आहे मीठ, लिंबू, मिरची हे आपण अमावास्येत नक्कीच वापर करत असतो, त्यामुळे ह्या सगळ्या काही निगेटिव्हिटी गेलेल्या असतील. आपल्या घरातल्या निगेटिव्हिटी गेल्या की आपल्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता, ऐश्वर्य नांदत असतं. त्याचबरोबर आपल्याला एखादा दीपदान करायचा असेल तर त्या दिवशी दीपदान सुद्धा तुम्ही करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ जो तुमच्या घरातल्या सर्व निगेटिव्हिटी दूर करणार आहे, तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.